एक अत्यंत मन हेलावून टाकणारी घटना घडलेली आहे. आई वडिलांना देवदर्शनासाठी सोडायला रेल्वे स्थानकावर गेलेल्या शिक्षक मुलासोबत धक्कादायक घटना घडलेली आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आपल्या वृद्ध आई वडिलांना हरिद्वारची यात्रा घडावी यासाठी योगेश पाटील यांनी काही दिवसांपूर्वी प्रवासाचे नियोजन केले होते. रेल्वेने जायचे असल्याने दादर अमृतसर या रेल्वे गाडीचे आरक्षण मिळाले होते. त्यानुसार पहाटे योगेश पाटील हे त्यांच्या आई-वडिलांना सोडण्यासाठी चाळीसगाव येथे रेल्वे स्थानकावर गेले. या ठिकाणी दादर अमृतसर या एक्सप्रेसमध्ये योगेश पाटील यांनी आई-वडिलांना बसवले. आई-वडिलांशी बोलत असतानाच रेल्वे सुरू झाली. काही वेळातच गाडीचा वेग वाढला. या दरम्यान योगेश पाटील हे घाईत गाडीतून उतरताना त्यांचा तोल गेला व खाली पडून ते रेल्वे गाडीत ओढले गेले आणि त्यांचा मृत्यू झाला. मुलाच्या मृत्यूने अर्ध्यातूनच आई-वडील घरी परतले. ज्या रेल्वे गाडीत आई-वडिलांना बसवले, उतरताना पडल्याने त्याच रेल्वे गाडीच्या खाली येऊन योगेश पाटील यांचा मृत्यू झाला. ज्या मुलाने आपल्या यात्रेसाठी रेल्वेत बसवले त्याच मुलाच्या दुर्दैवी मृत्यूने आई-वडिलांनी मन हेलावणारा आक्रोश केला. मयत योगेश पाटील हे चाळीसगाव तालुक्यातील चिंचगव्हाण येथे माध्यमिक शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत होते.